8 मार्च, 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन आणि या महिला दिनाच्या दिवशी महिलांना गौरविलं जातं, महिलांना विविध सन्मानाने सन्मानित केलं जातं. तसंच हे औचित्य साधत आपण आज आलो आहोत विजय केशरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री अविनाशजी पाटील यांच्याकडे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या आयुष्यात त्यांच्या आईची आणि पत्नीची काय भूमिका राहिली.
नमस्कार.
नमस्कार सर, तुमच्या आयुष्यात सर तुमच्या आईची आणि पत्नीची काय भूमिका राहिली आयुष्याच्या प्रवासामध्ये?
जी. <clears throat> आईची भूमिका ही सर्वांच्याच आयुष्यात महत्त्वाची असते. आपल्याला जन्म देते तेव्हापासून अगदी आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यापर्यंत आई आपल्याला आपल्यासोबत असते. आपण ती भौतिकरित्या आपल्यासोबत नसली तरी आपण ती आपल्याजवळच असते. तिचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी असतो आणि याची जाणीव आपल्याला नक्की तेव्हा व्हायला लागते ज्यावेळेला आपण तिच्यासोबत नसतो. त्यामुळे आई ही सर्वांच्याच आयुष्यात खूप महत्त्वाची असते आणि तशीच ती माझ्या आयुष्यातही खूप महत्त्वाची आहे. जेव्हा जेव्हा केव्हा काही अडचणी आल्या किंवा येतात आपल्या आयुष्यामध्ये, तेव्हा आपल्या पाठीशी आईवडीलच उभे असतात. त्यामुळे पत्नीचाही तसाच एक रोल असतो की पत्नी ही अशी आपली कायम आपल्या पाठीशी असते. त्यामुळे ती असते, त्यामुळे आपल्याला काही बऱ्याच गोष्टी जाणवत नाही, पण तोही तिचाही सहभाग तितकाच महत्त्वाचा असतो आपल्या आयुष्याच्या प्रवासात.
सर, आतापर्यंतच्या प्रवासात तुम्ही महिलांसोबत काम केलं असेल तर तुमचा अनुभव कसा राहिला?
महिलांसोबत <clears throat> मी सुरुवातीपासूनच काम करतो. आजच्या जगात महिला कामात पुढे आहेत, अग्रेसर आहेत. त्यामुळे महिलांसोबत काम करतानाचा माझा अनुभव असा आहे की त्या सिन्सिअर असतात आणि त्यांना जे काम दिलं जातं ते त्या अगदी नेटाने पार पाडतात. त्या वेळेच्या बाबतीत फार पर्टिक्युलर असतात आणि सिन्सिअर असतात. एकंदरीत डिपेंडेबल पण असतात. म्हणजे त्यांना दिलेलं काम ते त्या वेळेत पूर्ण करतात. त्यांना जे काम शक्य होणार नसेल किंवा काही त्यांची अडचण असेल तर ते स्पष्ट तसं सांगतातही की मला हे काम जमणार नाही आहे. तर त्यामुळे एकंदरीतच माझा अनुभव स्त्रियांच्या कामाबद्दल असा आहे की त्या फार चांगल्या डिपेंडेबल रिसोर्स असतात बिझनेससाठी किंवा कुठल्याही कामासाठी.
सर, अच्छा, सर, महिलांना 50% आरक्षण दिलं आहे की सरकारकडून, त्याबद्दल आपण काय सांगाल?
माननीय पंतप्रधानांनी यावर्षी सर्व आपल्या भारतीय समाजाला, विशेषतः महिलांना <clears throat> संसदेमध्ये कायदा करून 33% आरक्षण लोकसभा आणि विधानसभेमध्ये कायदेमंडळात दिलं आणि त्याचा परिणाम म्हणजे आता येत्या काही काळामध्ये या विधानसभा आणि लोकसभेमध्ये 33% महिलांची तिथे निवड होईल, कारण तेवढे महिला मतदारसंघ आरक्षित होतील. त्यामुळे जी अर्धी जनसंख्या आहे आपल्या सर्व म्हणजे आपल्या समाजामध्ये महिलांचा जो काही कुटुंबामध्ये जो रोल असतो तो आजकालच्या जीवनामध्ये बाहेरही असतो. पण त्या सगळ्या आपण बाहेरच्या जीवनामध्ये ज्या काही आपले नियम कानून कायदे पॉलिसीज बनतात ते जी सभागृह आहे त्या सभागृहांमध्ये सुद्धा आता सरकारने त्यांना आरक्षण दिलं आहे आणि ते आरक्षण दिल्यामुळे आता त्याच्यात अग्रक्रमाने भाग घेतील महिला आणि महिलांचे जे प्रश्न असतील, त्यांच्या कुठले सुरक्षिततेचे प्रश्न असतील किंवा त्यांच्या अडचणी असतील, त्यांच्या गरजा असतील, त्यांच्या ॲस्पिरेशन्स असतील, या सगळ्या त्या महिलांच्या मार्फत त्या सभागृहांमध्ये व्यक्त होतील. आणि म्हणून मी महिला आरक्षणाचा सभागृहांमध्ये किंवा कायदेमंडळामध्ये महिला आरक्षणाचा मी समर्थक आहे.
सर, महिलांच्या सुरक्षिततेबद्दल प्रश्न निर्माण होतो, तर सरकारने काय भूमिका घेतली पाहिजे?
सरकारची भूमिका कुठलंही सरकार असेल ही सरकारची भूमिका पॉझिटिव्ह असते. म्हणजे सरकार महिला सुरक्षेबाबतीत कुठलंच सरकार असं काही कुचराई करत नाही, पण काही सरकाराच्या कार्यशैलीमध्ये काही दोष असू शकतात, त्यामुळे काही घटना जास्त घडतात, हे नक्कीच आहे. पण सरकार त्या पद्धतीने प्रयत्न करत असते. माझा अनुभव आहे की आता मागच्या 5-6 वर्षामध्ये ज्या प्रकारचं एकंदरीत माननीय पंतप्रधान आल्यानंतर, मोदीजी असल्यानंतर एकंदरीत जे मातृशक्तीच्या भूमिकेला जो त्यांचा पाठिंबा आहे, बेटी बचाव बेटी पढाव असेल त्यामार्फत, त्यामुळे महिला सुरक्षा हा सुद्धा गृहमंत्र्यांचा, अमित शाह सरांचा आणि माननीय पंतप्रधानांचा हा फार अग्रक्रमाचा मुद्दा आहे. आणि उत्तर प्रदेशसारख्या राज्यांमध्ये आता त्यामध्ये फार बदल घडलेला आहे. तर एकंदरीत काही सरकारं फार त्यामध्ये चांगलं काम करत आहेत. ओव्हरऑल महिला सुरक्षा हा विषय फक्त सरकारांचा नाही आहे, तो समाजाचा विषय आहे. कारण प्रत्येक घरामध्ये मुलगी आहे, प्रत्येक घरामध्ये महिला आहेत. त्यामुळे महिलांचं जो काही समाजातला वावर आहे तो जेव्हा बाहेर असतो त्यावेळेला त्यांना सुरक्षित कसं वाटेल यासाठी आपण समाज म्हणून, कुटुंब म्हणून प्रयत्न केला पाहिजे. जी कोणी खट्याळ मंडळी असतात, काही समाजकंटक असतात, त्यांना आपण शासन केलं पाहिजे, दंड केला पाहिजे. आणि घराघरातून आपण तसं मुलांना किंवा सगळ्या तरुणांना हे विशेष समजवलं पाहिजे की महिलांचा आदर केला पाहिजे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये असुरक्षित वाटता कामा नये, ही जबाबदारी तरुणांचीच आहे.
सर, युवतींना तुम्ही काय संदेश द्याल?
आजच्या जगामध्ये युवक युवती सगळे एकाच वेगाने आणि एकाच प्लॅटफॉर्मवर असतात सगळीकडे. त्यामुळे युवतीसुद्धा काही कुठेच आज मागे नाही आहेत. कुठे बाहेरगावी जाऊन शिक्षण घेणं असेल किंवा नोकरी व्यवसाय करणं असेल, त्यांचाही तेवढाच बाहेरच्या जगामध्ये संपर्क येत असतो आणि त्या एकट्या पण असतात बऱ्याच ठिकाणी. तर मला असं वाटतं की आपण महिलांचा काही स्वभावामध्ये काही नैसर्गिक गुण आहेत, म्हणजे त्या भावनाप्रधान आहेत किंवा त्या कोणावर विश्वासही ठेवतात, विश्वासाने काम करतात. पण बाहेरच्या जगामध्ये काही लबाड लोकं आहेत, काही फसवणूक करणारे लोकं आहेत. तर युवतींनी थोडंसं ज्येष्ठांचं मार्गदर्शन, घरातल्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन आणि अशा सगळ्या मंडळींपासून जे लबाड आहेत किंवा समाजकंटक असतात त्यांच्यापासून थोडंसं लांब राहण्यासाठी थोडंसं अलर्ट राहिलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांना अशा कुठल्या फसवणुकीला किंवा कुठल्या अशा प्रसंगांना समोर जावं लागणार नाही. म्हणजे याच्यात त्यांनी थोडी जबाबदारीने घेतलं तर <clears throat> ज्या काही घटना घडतात त्या थोड्या कमी होऊ शकतात आणि कुटुंबाकडून तर त्यांनी मार्गदर्शन घेतलंच पाहिजे या संदर्भामध्ये.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.
बघत राहा Tarun Bharat Live news, Jalgaon.